नमस्कार मंडळी, मी डॉक्टर Anju Metkar आज परत एकदा नवीन विषयासह आपल्यासमोर आले आहे. विषयाचं नाव आहे संचित. मंडळी, नुकतीच आता आषाढी एकादशी जवळ आली आहे. वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात आनंदात नाचत गाचत त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जात आहे. पण मंडळी, ह्या ह्या ही जी ही जी आवड निर्माण होते पांडुरंगाच्या भेटीची, पांडुरंगाच्या नामाची, ती काही अशीच नाही ना. त्याच्यासाठी माणसाला पूर पूर्वजन्मीचं संचित असावं लागतं. पूर्वजन्मीचं तुमचं जर का पुण्याई असेल तरच आपल्याला ईश्वराची आवड निर्माण होते. आळंदीहून जेव्हा निवृत्ती, ज्ञानदेव, ज्ञानेश्वर आणि सोपान मुक्ताबाई ही जेव्हा चार भावंड पहिल्यांदा ज्या वेळेला पंढरपूरला आली होती, त्या विठोबाचं दर्शन घेताना त्यांना खूप आनंद झाला. आणि या आनंदाचं वर्णन करताना शेजारी उभ्या असलेल्या आपल्या बहिणीला मुक्ताईला, जे लाडाने साजणी म्हणत, ते ज्ञानदेव तिला सांगतायत, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. मुक्ताला ते कौतुकाने साजणी म्हणत होते हे मी तुम्हाला सांगितलंच. तर मुक्ताने विचारलं, दादा, विठोबाचं दर्शन घेताना किंवा त्याचं रूप पाहून तुला इतका आनंद होतोय, तू इतका सुखी झालाय, इतका आनंदित झालाय, समाधानी झालाय, तर विठोबाचं हेच दर्शन घेतल्यावर बाकीच्यांना असंच सुख मिळतं का रे? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तसं इतर लोकांना खरंच वाटतं का? त्या ज्ञानोबा म्हणाले, मुक्ते बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. अगं मुक्ता, पूर्वजन्मीची जर का पुण्याई असेल, तुमच्याकडे संचित असेल तरच तुम्हाला ईश्वराची आवड निर्माण होते, तुमची निर भक्ती तुमच्या ठिकाणी निर्माण होते, नाही तर हे वेळ दुरापस्तच आहे. धर्माचं आचरण, ईश्वराची आसक्ती किंवा ईश्वराची उपासना, उप उपास उपास म्हणजे शरीराला तोशिष देणं नव्हे. उप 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 म्हणजे परमेश्वर आणि वास म्हणजे त्याच्या ठिकाणी, तर परमेश्वराच्या ठिकाणी वास राहणं म्हणजे उपवास, म्हणजे आपलं मन सतत त्याच्याकडे ओढील ओढलं जाणं. आपण धर्माने आचरण करायचं. कायिक, वाचिक, मानसिक कुठल्याही प्रकारच्या आपल्याकडून पाप घडलं नाही पाहिजे. तर या जन्मीच मग अशी जर का आपण जीवनाची प्रॉपर वाटचाल केली तर या जन्मी मात्र तुम्हाला ही आवड निर्माण होते. त्यावर ज्ञानेश्वर महाराज अजून सांगतात की सर्व सुखाचे आगर हा विठोबाच आहे. हा विठोबा केवळ मूर्तीत नाही तर तो सगळ्या चराचरात भरलेला आहे. हा अनुभव ज्ञानेश्वरांनी त्यावेळी घेतला. त्यावेळी ते आणि ज्यावेळेला त्यांना हे लक्षात आलं की हा माझा पांडुरंग आहे ना, तो सगळीकडे आहे, सर्व जग व्यापून त्याने टाकलेलं आहे. पण या मूर्तीच्या ठिकाणी आपण जेव्हा भेट देतो त्यावेळेला त्याच्या पायाशी नतमस्तक होतो, त्यावेळचं वर्णन ज्ञानेश्वर माऊली करतात, आजी सोनियाचा दिनू बरसे चंदनाचा घनू, आजी सोनियाचा दिनू हरी पाहिला मी, आजी सोनियाचा दिनू बरसे चंदनाचा घनू, आजी सोनियाचा दिनू. तर हे सुख काय आहे? पांडुरंगाचं प्रत्यक्षात आपल्याला जेव्हा दर्शन घडतं, ते आपण त्याच्या पायावर डोई ठेवतो, तर ते सुख काय आहे? ते शब्दातीत आहे, ते शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. तुकाराम महाराजांना ज्यावेळेला हा अनु अनुभव आला त्यावेळेला त्यांनी पण सांगितलं, आनंदाचे डोही आनंद तरंग. नामदेवांना अनुभव आला त्यावेळी त्या अभंगात त्यांनी लिहिलं, सुखाचे हे सुख श्रीहरी मुख पाहता भूक तहान भूक गेली. संत अमृतराय जे आहेत ते म्हणतात, आजी मी ब्रह्म पाहिले, आजी मी ब्रह्म पाहिले. अगणित सुरगण वर्णिती जासी कटीवर नट नट समचरण विटेवर अजिमी ब्रह्म पाहिले. संत सेना महाराज म्हणतात, जाता पंढरीच्या सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटताची. आपण पाहतो सर्व संतांना विठोबाला पाहून खूप खूप आनंद होतात आणि म्हणून गरुड खांबा बरोबर गेल्यावर ते त्याला जेव्हा प्रदक्षिणा घालतात तेव्हा कमरेवर हात ठेवून, आपल्या कटी हात ठेवून ते नाचतात, आनंद व्यक्त करतात. सर्वसामान्य माणसासुद्धा इतका आनंद होतो की तो नाचायला लागतो त्या पांडुरंगाला बघून. आणि त्याची भेटच इतकी एकमेव अद्वितीय असते ना, तिचं कल्पनातीत आहे ते वर्णन. तो पांडुरंग साक्षात दिसणं, त्याची आपल्यावर ते अमृताचा दृष्ट्याचं वर्षाव होणं, हे खरंच खरंच भाग्याच्यासाठी, भाग्यामुळेच लाभतं हे सगळं. आपण अदरवाईज हे मिळणंच कठीण आहे. असा आनंद आपल्याला मिळण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गाती आकळाव श्रीपती येणे पंथे. संतांची संगत, त्यांचे ग्रंथ वाचणे, त्यामुळे मन निर्मळ होतं. आपण म्हणतो की पोथ्या वाचायच्या, पोथ्यात काय आहे? तर संत पोथ्याने वाचून तुमचं मन, एक तुमची आध्यात्मिक बैठक तयार होते, तुमचं मन स्वच्छ व्हायला लागतं. मनात जे इतर आपल्या संसारिक इतर ज्या गोष्टी असतात, विषयांच्याकडे आपली दृष्टी जात असते, त्या सगळ्यापासून आपण दूर जायला लागतो, इतकं मन निर्मळ होतं. आणि एकदा तुमचं मन स्वच्छ झालं, एकदा ते स्वच्छ निर्मळ झालं गंगेच्या पाण्यासारखं, की मग मात्र तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होणार, यात काही शंकाच नाही. म्हणून तुकाराम महाराज पण म्हणतात, काय व अनुमी या संतांचे उपकार मज निरंतर जाग जागविती. काय स्थिती असेल संतांची, असं म्हणतात, ब्रह्मानंदी जीव होई वेडा पिसा.
म्हणून संत संग देई सदा. आपण संतांच्या बरोबर गेलो, आपण संतांच्या बरोबर असलो तर त्या संत संगतीने त्या त्यांच्या केवळ बरोबर असण्याने म्हणजे परिसराचं जसं सोनं होतं ना, तसं संतांच्या संगतीत जर का आपण गेलो तर आपल्या आयुष्याचं सुद्धा असं सोनं व्हायला राहील होण्याशिवाय राहत नाही. त्या संतांनी जे काय उपदेश केले आहेत, जे काय गोष्ट सांगितली आहे, नाममहात्म्य सांगितलं आहे त्या, आणि म्हणूनच ही पांडुरंगाची वारी जाताना हे जे वारकरी आहेत, हा जो स स सगळा संत मेळा जातो इथून प्रत्येक गावातून, त्यांच्या तोंडात काय असतं? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अरे साक्षात त्याचं नाम तुम्ही घेत राहता. आता विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नाही आहे, तुमच्या आमच्यातला तो राम आहे. तोच तुम्हा आम्हाला मार्ग दाखवणारा स सवित्रू आहे. आणि मग ह्या अशा पांडुरंगाचं तुम्ही जर का अखंड नामस्मरण केलं, अखंड त्याच्याजवळ तुम्ही राहा वास केला, तर का नाही तुमचं मन शुद्ध होणार, का नाही तुमची भक्ती त्या लेवलला पोचणार की ज्या लेवलला साक्षात नामदेव महाराजांनी हट्टाने पांडुरंगाला जेवू घातलं, किंवा मीराबाईने जेव्हा विष प्यायलं त्यावेळेला साक्षात कृष्णाने तिचं विष प्राशन केलं. हे जर का घडायचं असेल तर आपल्याला त्या परमेश्वराच्या अगदी निकट, अगदी सान्निध्य जाण्याची गरज आहे. जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जात नाही ना, तोपर्यंत हा असा अनुभव तो आपल्याला मिळणं दुरापास्त आहे. केवळ संसारिक व्यापात आपण अडकून जातो. संसार करावा नेटक आहे तर स सगळ्या संतांनी सांगितलं आहे. पण हा संसार करताना तुमचं डेली रुटीन जे आहे ते करताना तुमचा जर का नामघोष चालू असेल, अजपाजप चालू असेल, किंवा तुमच्याकडून जर का त्या नामामृत असं अखंड प्राशन केलं जात असेल, तर नक्कीच हा पांडुरंग आपल्याला भेटतो. आणि त्याची जी प्रेमळ दृष्टी आहे, प्रेमळ दृष्टी आहे ती आपल्यावर होते आणि आपलं आयुष्य हे खूप उच्च कोटीचं होऊन जातो. संसारिक गोष्टींमध्ये जे सुख नाही आहे ते त्या पारमार्थिक गोष्टींमध्ये आहे. पण ह्याच्यासाठी तुमच्याकडे तुमच्या संचित असणं, तुमचं संचित पूर्वजन्मीचं सुकृत असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नाही जमत आहे, माग मागचं मला माहिती नाही आहे, काही आपलं पूर्वसुकृत आहे, पण मी ह्या जन्मी जरी माझ्याकडून कायिक, वाचिक, मानसिक असं कुठलंही पाप करणार नसेल, मी अतिशय निर्मळ भावनेने सगळ्यांशी व्यवहार ठेवेल, मी सगळ्यांचं हित चिंतेल, असं म्हणूनच ठेवलं आहे ना की सगळ्यांचं आधी कल्याण होऊ दे, मग त्याच्या मागून माझं होऊ दे. तर अशी प्रवृत्ती आपली जर असली, आपल्याजवळ तो द्वेष, मत्सर, लोभ नसेल, आपल्याजवळ अहंकार नसेल, आपण तो मी जेव्हा आपण जेव्हा बाजूला ठेवतो ना, त्यावेळेला मग हा परमेश्वर प्राप्तीचा आनंद इतका सुंदर तुम्हाला अनुभवास येईल की तुम्ही त्याच्या मध्ये तल्लीन होऊन जाल. आणि मग तुम्हाला ह्या वारकऱ्यांचा तो जो आनंद आहे, एवढ्या पडत्या पावसात, उन्हात, एवढ्या दूर चालत ही मंडळी जात असतात, पण मुखी एकच नाम असतं, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. आणि त्याच्याशिवाय त्यांचं मन सगळं लागलेलं असतं त्या पंढरपूरला, त्याच्या विटेशी त्यांचं चित्त असतं की माझा पांडुरंग मला भेटायचा आहे, मी त्याला भेटायला चाललो आहे, माझा पांडुरंग मला दिसणार आहे, तो मला त्याच्या अमृतदृष्टीने बघणार आहे. हे जेव्हा माणसाला आकलित होतो, जे हे जेव्हा माणसाला आपण त्याच्याजवळ जाऊन समजतं ना, त्यावेळेलाच ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच लक्षात येतील की आपली आध्यात्मिक उन्नती किती झाली आहे आणि आपल्याला त्याच्यातून काय फायदा मिळाला आहे. नेहमीच फायद्याच्या गोष्टी बघू नयेत, पण तरीही एक माणूस म्हणून प्रत्येक म आपण नफ्यातोट्याच्या गोष्टी करतो. तर तुम्ही अध्यात्माच्या प मार्गावर जेव्हा चालतात, जेव्हा ह्या सोजवळ मनाने, संतुष्ट निर्मळ मनाने जेव्हा ह्या आध्यात्मिक मार्गावर तुमचं पाऊल पडतं ना, त्यावेळेला तुमच्या जीवनातला सर्वोत्कृष्ट आनंद तुम्हाला लाभतो आणि तुम्ही परम पवित्र होऊन जातात. आणि इतका आनंद, तुकाराम महाराज हे खोटं नाही बोलले, आनंदाची डोही आनंद तरंग, त्यांनी जे म्हटलंय ना ते खरं आहे, ते त्याच दृष्टीने खरं आहे. तेव्हा या पांडुरंगाला त्याच्या पायाशी माझं त्रिवार वंदन, त्याचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहो आणि आपल्याला सुद्धा ह्या नामाची गोडी लागो, आपल्याला सुद्धा त्याच्या रूपाची गोडी लागो, त्याच्या प्रेमाची गोडी लागो. आणि संत जनाबाई, संत मीराबाई, संत नामदेव, संत तुकाराम यांच्यासारखं तितकं नाही मी म्हणत, पण थोडं जरी होता आलं ना संसारात राहून तरी खूप झालं, नाही का? कसा वाटतो हा विचार मंडळी? नक्की सांगा. नमस्कार.